नमस्कार मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर नाश्ता वगैरे झाला आहे, कामं सगळी झाली, जेवण बी बनवले बघा, जेवण बी झालं. आता जेवायला बसलो या सर्वांनी जेवायला. आता जरा बरं वाटते, रात्री औषध खाल्ल्यावर ना, नाही तर ना इथनं श्वास घ्यायला जरा म्हणजे दम लागला का वाटायला लागलं, श्वास घ्यायला येत होता पण दम लागला का सर्दी जाम झाली आहे मला ना. डोकं धुतलं ना की सर्दी लगी पकडते आणि मी भिजलेली बी परवा, त्यामुळे माझी अचानक तब्येत खराब झाली. मला मुंबईला आले की हाच प्रॉब्लेम आहे, गरमी थंडी ही सगळं काहीच जमत नाही. गावाला असं मोकळ्या वातावरणात छान वाटतं आहे का नाही. हे तर कसं तरीच आहे मुंबईमध्ये, घुटनशी होती नुसती माहिती आहे का, गरमी थंडी सगळंच. आणि आता गरमी, दिवसाचं गरम, संध्याकाळचा पाऊस, मधीच रातचं गरम, मधीच मधी पाऊस पडतो आहे का नाही, काय कळतच नाही वातावरण कसं कसं चाललं आहे तीच, त्याने माणसाची तब्येत खराब व्हायला लागली. चला सर्वांनी या जेवा. तर बघा आता चिव आमची काम करून कंटाळली आहे. तर आता शाळा बी चालू व्हायला लागली आहे. तर तिनं बॅग बिग बॅग तिनं नाही घेतली, पण तिला आता शाळेतनं सर्व भेटतं, त्यामुळं आम्हाला काय टेन्शन नसतं. काय गं चिव? फक्त आम्ही सँडल घेतलेला आहे. आणि आता काय एक दप्तर म्हटलं घ्यावं तर कधी भेटतं शाळेतनं कधी नाही का नाही, मग रविवारी आम्ही घेणार आहे ना. आता जेवण बिवण सगळं झालं आहे, आराम चालला आहे. दीदीचं काय चाललंय बघा.
इकडे बघा आम्ही पिक्चर बघतोय, काय बघतोय बघा, कार्यक्रम लावल्यात, गाणी लावल्यात आणि शिव आरामशीर पडलेली आहे.
दवाखान्यात जायचंय म्हणून तयारी करायला लागलोय, रक्त चेक करायला जायचंय. ए मस्ती करू नका. एकटीच पोरी येणार होत्या पण नाही आल्या, एकटीच जाते चेक करायला. तर दीदीला क्लासला बी जायचं म्हणून नको म्हणलं, घरात कोणतरी पाहिजे म्हणून शिवला ठेवून जाते. तर बघा साईडनं कसं लावलं आहे, पहिलं नव्हतं आत्ता केलं आहे वाटतं. मी तर लय दिवस झाले इकडे आलीच नाही. महाराष्ट्र नगर आहे बघा, तर इकडे चालली सरकारी दवाखान्यामध्ये महाराष्ट्र नगरला. बघा आता आपण महाराष्ट्र नगरमध्ये आलेलो आहे. तर बघा हे मंदिर आहे खंडोबाचं. आता आले तर दवाखानाच बंद आहे, तर उद्या सकाळीच यायला लागेल, आता तर बंद आहे. काय म्हणतो समोर एक जणाला विचारलं तर चौदा नंबरला गेला बोलते ती, तिथं जाऊन बघूया चला आपण. तर बघा आता आपण आलो इथं दवाखान्यामध्ये, बघूया आता कुठं कुठं काय करायचं. बघा आता चाललं मस्त. बघा बघा चार महिने झाले मी आली नाही, मस्त केलं आहे ना इथे. तर काढला पण आता रक्त चेक होणार नाही म्हणते, कारण की म्हणते की बिना जेवता यायचं चेक करायला, म्हणून मग उद्या बोलले ते येईल सकाळी सकाळी. चला आता घरी जाते, उद्या सकाळची येईल. बघा ही महाराष्ट्र नगर आहे, तुम्हाला दावते मी.
ती गर्दी आहे का नाही महाराष्ट्र नगरला? मोठं बी आहे आता काही. तर बघा भाजी घ्यायला आली आहे रोडला मी इथं आमच्या इथं आली मी. आता मी आली घरी भाजी वगैरे घेऊन बसली जरा, लय बाहेर गरम झालं. तर या सर्वांनी चाय प्यायला, माझ्या चिवनं चाय बनवलाय बघा. साडेसहा झाले गेले की पाऊस चालू झाला बघा. दिवसभर नाही पडत पण संध्याकाळी पडतो बरोबर. या सर्वांनी चाय प्यायला बघा. दीदी गेली बिस्किट आणायला, अजून येते. बघा आम्ही जेवण चालू केलं लवकर बनवायला. म्हणजे
<laughs>
अभ्यास घ्यायचे.
आता सुट्टी तर काय अभ्यास घेते.
तुझ्या बापाने काय केलंय?
हा मग अजून टाइम आहे.
चालू होईल शाळा. तेव्हा पाच दिवस राहिले.
हा मग पाच दिवस झाले की मग घ्यायचा अभ्यास.
मग आतापासूनच चालू आहे.
हम्म, पेपरच्या टायमाला करते का मदत माझी?
दीदीला सांगते ना मी.
हम्म, दीदी घेणार.
तर बघा भाजी टाकली चवळीची, बघा कालवून शिजतोय. भाकरी वगैरे झाली ती, झाला सगळा स्वयंपाक. भात तर काही दुपारीच केलेला होता. जेवणाला काही लय टाईम बी लागत नाही, करायला गेलं तर पटापटा होऊन जाते. तर बघा जेवण झालं, आता बसलोय. दीदी क्लासला गेली, हे अजून आलं नाही ती. मी आणि चिवच आहे दोघी.
रेंज नाही येते.
वायफाय गेलाय म्हणून
हा. कं
म्हणून आडवा पडलो.
कंटाळा आलाय.
गुड नाईट सर्वांना. सगळी झोपले ते आता.